वर्ध्यात गजानन महाराज पालखी उत्सव टाळ मृदंगाच्या गजरामध्ये वर्धा नगरी दुमदुमली. पालखी उत्सव सोहळ्यात अनेक भजनी मंडळांचा सहभाग. वारकऱ्यांनी खेळलेली फुगडी व रिंगण ठरले आकर्षणाचे केंद्रबिंदू. जवळपास दहा हजार वर्धेकरांची पालखी सोहळ्यात उपस्थिती. वर्ध्यात गजानन महाराज पालखी सोहळा उत्सव साजरा करण्यात आला. यात वर्धेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आलाय. टाळ मृदंगाच्या गजरामध्ये वर्धा नगरी दुमदुमली असून पालखी उत्सव सोहळ्याला अनेक भजनी मंडळांचा सहभाग आहे. वारकऱ्यांनी खेळलेली फुगडी व तसेच रिंगण हे आकर्षणाचे केंद्र ठरले असून गणगणगणात भोवतेच्या गजराने वर्धा नगरी दुमदुमली आहे. गजानन महाराजांचा गजर करत हातामध्ये भगवे पताका घेऊन मोठ्या संख्येने गजानन भक्त वर्ध्यात दिसून आले. उद्या मोठ्या संख्येने जागतिक पारायण दिनाच्या निमित्ताने वर्ध्यात पारायण सोहळा आहे. वर्ध्याच्या रामनगर परिसरात श्री संत गजानन महाराज पारायण व पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. येथे मोठ्या प्रमाणात भाविक सहभागी झाले. संत गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्याचा आनंद याची देही याची डोळा भाविकांनी घेतलाय. टाळ मृदुंगाच्या भज गजरात भजन म्हणत शहरातील विविध भागातून हा पालखी सोहळा पुढे गेलाय.
जागतिक पारायण समितीच्या वतीने दरवर्षी हा पालखी उत्सव आणि पारायण सोहळा या ठिकाणी साजरा होतो. वर्धेमध्ये अनुपम्य आणि नयनरम्य असा हा सोहळा दरवर्षी साजरा होतो. आज जवळजवळ दहा ते पंधरा हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये समर्थ गजानन महाराजांचा हा पालखी सोहळा वर्धेमधले या ठिकाणी फार आनंददायी वातावरणामध्ये हा सोहळा या ठिकाणी या ठिकाणी निघतो आहे. आणि या सोहळ्यामध्ये आज समर्थ गजानन महाराज श्री संत गजानन महाराज शेगाववरून काही भक्त मंडळी, वारकरी मंडळी इथे उपस्थित झालेली आहे. आणि उद्या तब्बल एक सहा हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये अ, पारायण सोहळा संपन्न होणार आहे. त्याकरिता समर्थ गजानन महाराजचे सेवक हे त्या ठिकाणी फार चांगल्या पद्धतीने कार्य करते आहेत आणि समाजामध्ये सुख, शांती आणि आनंद नांदावा याकरिता हा सोहळा या ठिकाणी अगदी आनंदामध्ये या ठिकाणी या सोहळ्यामध्ये दिंडी असेल, महाराजांची पालखी असेल, अश्व असेल आणि प्रत्येक चौका चौकामध्ये मोठ्या प्रमाणात रिंगण सुद्धा या ठिकाणी साजरं होत आहेत. आणि असा हा आनंददायी सोहळा हा वर्धेतल्या प्रत्येक भक्तजनाला आणि प्रत्येक असणाऱ्या गजानन सेवकाला आनंद प्रदान करणारा हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. यातून मिळणारी ऊर्जा आणि सर्व समाजाला मिळणारी एक आदर्श प्रेरणा ही सुसंस्कारित करणारी आहे आणि सर्वांना प्रेरित करणारी आहे. याकरिता मी एकच प्रार्थना विनंती करेन की हा पारायण सोहळा ज्यातून आपल्या मनशांती आणि आपल्या सर्वांचे असणारे अशुद्ध विचाराला शुद्ध करणारी ताकद म्हणजे पारायण आहे. त्यातून समाजातील प्रत्येक घटकाने या पारायणाला बसलं पाहिजे. त्यातून मिळणारा एक आनंद हा अलौकिक असेल. त्यासाठी आपण सर्वांनी त्या पारायण सोहळ्यात सहभागी व्हावं हीच जागतिक पारायण समितीच्या वतीने आपला सर्व भक्तजनांना, सर्व ग्रामवासियांना, सर्वांना मी या ठिकाणी प्रार्थना करतो.